नमस्कार मित्रांनो, आज नाही का मला आवडलेला एक अभंग, अभंगाचं नाही का जी ओवी आहे ते डॉक्टर उन्हाळे सरांनी लिखित ओवी आहे आणि फार मोठी नाही, एक थोडीशी एक दोन चार ओळ्यांमध्येच त्यांनी लिहिलेलं आहे, पण ते मला आवडलं. मी त्यांची परमिशन न घेता हा व्हिडिओ नाही का करत आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. पण नाही का जे अभंग आहे त्याचं जे शीर्षक आहे फार सुंदर आहे, कारण की मरणात आनंद असं शीर्षक जर असेल तर माणसाला आश्चर्य वाटतं किंवा मरणात आनंद. मरण म्हणजे नाही का सर्वांना दुःख देऊन जातं, मग तुमच्या घरचे असो किंवा माझ्या घरचे असो, मित्रमंडळी, समाज, जग, तर मरणाला हे दुःखाचं आहे. पण नाही का उन्हाळे सरांनी फार सुंदर असं एक अभंग लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये नाही का आता ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि नाही का मग थोडस त्याच्यावर थोडस आपण बोलूया. मरणात आनंद असे परम सुख, मरणात शांतीनी समाधान, अहंकार मरो मी पण तो मरो, दोष राग मरो उरो निखळ, देह मेला परी अह नाही मेला, ऐसे मरण ते कुच कामी, सुंब ही जळो नि पीळ ही जळो, उरो अह राख लावू वांगी, अह मी पण मरो ना नामे कर्मे जगतो. म्हणजे आणि येईल ते मरण सुस्वागतम. म्हणजे पहा आता नाही का आपण ह्याच्यात थोडस नाही का थोडस विश्लेषण करू. आता मी फार त्याला मला इतकं त्यातलं काही नॉलेज नाही, पण तरी बी नाही का मी थोडस आनंदित आहे याच्यामुळे नाही का मला मरणाबद्दल कधी दुःख वाटणार नाही किंवा त्याचं नाही का. पण आता मरणात आनंद असे जे शीर्षक आहे असे परम सुख, मरणात परम सुख आहे असं नाही का डॉक्टर उन्हाळे सर म्हणतात. मरणात शांती आणि समाधानी. बघा आता मरण फार आता प्रत्येकाला न आवडणारी गोष्ट, पण नाही का मरणात शांती आणि समाधान हा सुद्धा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. अहंकार मरो मी पण मरो. मग अहंकार जो आहे का हा जर मेला तर तुम्ही नाही का फार सुखी होतात. मीपणा जे आहे अहंकार मीपणा ह्या गोष्टीमुळे नाही का सगळं जग नाही का असं विचित्र वागतं आणि मग त्याच्यामुळे नाही का कुणी एकमेकावर नाही का अतिक्रमण, कोणावर म्हणजे असे काही बी जे जे माणसाच्या मनातले नाही का दोष नाही का इतरावर आपण लादले जातो, हे मात्र निश्चित आहे. दोष राग मरो उर निखळ. आता माणसाच्या शरीरात नाही इतरांबद्दल फार दोष असतात, त्याचं वाईट व्हावा, त्याचं बरं होऊ नये, त्याचं काही चांगल्या गोष्टी होऊ नये, असे जे माणसाच्या मनात दोष असतात ते नाही का ते सुद्धा मराव असं त्यांचं म्हणणं आहे. उरो निखळ म्हणजे नाही का निखळा सारखा उरायला पाहिजे. देह मेला परी अह नाही मेला. आता शरीर तर मरत, पण नाही का अहंकार हा मरत नाही. आयुष्यभर नाही का तो कोणाबद्दल कोणाबद्दल अहंकारी असणारा माणूस नाही का तो कधीही समजा देह मेला तरी अहंकार मरत नाही. ऐसे मरण ते कुचकामी. मग असं मरण ते खरंच कुचकामी आहे किंवा ज्याचं अहंकार अहंकारामध्ये जगणारा माणूस आहे तो मेला तर नाही, खरंच कुचकामी आहे. सुंब ही जळो आणि पीळ ही जळो. आता पहिली म्हण आहे, सुंब जरी जळालं तर पीळ जळत नाही, हे मात्र निश्चित आहे. मग असं म्हणणं आहे की डॉक्टर उन्हाळे सरांचं की त्या अभंगामधून सुंब ही जळो आणि पीळ ही जळो, उरो अह राख. मग त्याची नाही का ते जळाल्यानंतर नाही का ते राख, त्या अहंकाराचे राख सुद्धा म्हणजे शरीरातले नाही का अहंकार सुद्धा जळायला पाहिजे. लावू अंगी, अहंकाराची राख नाही का अंगी लावू, असं मी पण असे मी पण मरत नाम कर्मे जगतो. म्हणजे माणूस नाही का इतका मीपणा आहे, मग ह्या मीपणामध्ये नाही का जगत असतो, पण त्याचे जर कर्म चांगले असेल तर आयुष्यभर नाही का कर्म साथ देतात. आयुष्याच्या नंतरही साथ देणारी ती गोष्ट म्हणजे ते कर्म आहे. आणि असे चांगले जे कर्म करणारे लोकांचं आहे का येईल ते मरण स्वागतमह. म्हणजे असे जे असं जर मरण आलं, अहं जर तुमचं जे कर्म चांगले असेल अतिउत्तम, जसे की संत तुकाराम महाराजासारखे, ज्ञानेश्वरासारखे, असे फार मोठे मोठे संत होऊन गेले, त्यांचे कर्म फार आणि आज बी आजरामर आहेत. तसेच नाही का तसं मरण जर आलं तर नाही का फार सुंदर आहे आणि सुस्वागतम आहे असं डॉक्टर उन्हाळे सर म्हणतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.